होणार ना दुसरं लग्न केल्यानंतर ना कसा पश्चाताप होणार आहे?
पण मला इतकं लागलं का तुला?
लागलं मलाच.
लागू दे. बरं, मला कसला थोडा सुद्धा पश्चाताप होत नाही की बाबा मी ही गोष्ट केली.
हा.
का पश्चाताप होईल मला? चांगली आहे ती गोष्ट.
बर काय केली ती तर सांगणार आहे का नाही सांगणार आहे?
मी लय खुश आहे. तू खुश होणार का सांग, मगच मी सांगणार.
आधी सांगणार आहे का मला?
तू एक्सेप्ट करणार ना ती गोष्ट?
का मी का बरं एक्सेप्ट करू?
करावं लागेल तुला एक्सेप्ट.
नाही करत.
नाही, तुला करावंच लागेल.
तुम्ही दुसरं लग्न करून येणार, ती त्याच्यासोबत एखाद्या लेकराला पण घेऊन येणार आणि ती एक्सेप्ट करू काय?
असू दे. आरू, तुला चालतंय ना?
काय चालते ना?
चालतंय हो.
तुम्ही उघड डोक्यात खरं जाऊ नका, नाही तर खरं दगड गिगड डोक्यात हाणेन मी तुमच्या.
तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की रितूमध्ये आणि माझ्यामध्ये सारखं भांडण व्हायची. ते भांडण कशावर व्हायची की मी सारखं घराबाहेर जायचो. तर मी घराबाहेर काय जायचो ह्याचं कारण आज मी तिला सांगणार आहे. कारण तर लय सारखं ह्या गोष्टीवरून आमची भयंकर भांडण व्हायची की बाबा तिला असं वाटायचं की माझं कुठं तर बाहेर चालू आहे, माझं कोणासोबत तर लपड आहे, माझं कुठल्या तर पोरीसोबत अफेअर आहे म्हणून असं वाटायचं. पण तसं काही सुद्धा नव्हतं. आज मी तिला सांगणार आहे, म्हणजे ही सगळी गोष्ट मी तिला ऑन कॅमेरा सांगणार आहे. कारण तर आजचा माझ्या जीवनातला इतका आनंदाचा क्षण आहे ना की बोलायचं काम नाही. मी तुम्हाला पण सांगणार आहे, अजून ही गोष्ट मी रितूला पण सांगणार आहे. कारण तर माझ्या प्रयत्नांना यश भेटलं आहे ह्या गोष्टीचं. का मी सारखं आता बाहेर जायचो ना, मी ज्या कामासाठी बाहेर जायचो ते काम माझं पूर्ण झालं आहे, सक्सेस झालं आहे. अजून मला त्याचं फळ भेटलं आहे. इतक्या दिवस म्हणजे मी ज्या गोष्टीसाठी इकडे तिकडे पळत होतो ती गोष्ट आज मला भेटलेली आहे. तर ही गोष्ट मी लगेच रितूला नाही सांगणार, जरा रितूची जरा मज्जा घेतो, जरा तिला म्हणजे लगेच नाही सांगत, तिला म्हणजे असं कोड्यातून सांगणार, बघू तिची रिॲक्शन काय येतात. तर चला मित्रांनो, तुम्हाला पण सांगतो, अजून रितूला पण सांगतो की मी आज एवढं खुश काय आहे, अजून आमची भांडण कशामुळे व्हायची, म्हणजे मी सारखं बाहेर कशामुळे जात होतो ह्याचा पण आज तुम्हाला विषय सांगतो. तर रितू तर काय भयंकर चिडणार आहे आता. मी म्हणजे इतकं चिडवणार आहे ना तिला की बोलायचं काम नाही. अजून शेवटला मी तिला सांगून टाकणार आहे की बाबा आपल्याला काय भेटलं आणि माझ्या कुठल्या गोष्टीला यश आलं, ही गोष्ट मी तिला सांगून टाकणार आहे. तर मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा, रितूची रिॲक्शन आपण बघूया. चला मित्रांनो, आपण रितूला बाहेर बोलून घेऊया, कारण तर ती घरात चिडली म्हणजे घरातलं काय सामान नुकसान करेल. बसली इथं, बघूया कुठे ती. रितू, काय करते?
दिसतंय काय करते?
नाही दिसत, त्याच्यामुळे विचारलं काय करते म्हणून.
आरला शिकवते ड्रॉइंग कशी काढायची.
कुणाची ड्रॉइंग आहे? तुझी ड्रॉइंग काढली आयुष्यपत बाहेर दिसते गेला तू अशी पण कुठं बोल आयुष्यपत.
तुमची तुमची आयुष्य.
बरं ऐक की, तुला एक गोष्ट सांगायची मला.
काय?
बाहेर चल की, चल तुला सांगतो.
काय बाहेर?
लय भारी सरप्राईज आहे, चल लवकर चल चल. मी सारखं बाहेर का जायचं तुला असं सांगतो, चल तुला एक विषय दाखवायचा, विषय दाखवायचा आहे, चल तू लवकर चल की, एक दाखवायचं, चल लवकर ये मागे चल.
म्हणून बाहेर जाऊन सांगताय का मला? काय दाखवायचंय? चल.
येऊ. चला मित्रांनो, आज लय खुश आहे मी. तर हिला दाखवू इथे नाही बाहेर. हा, ये की लवकर, फॉलो मी.
थांबा, यायला लागले. चला.
चल. तर
इथं सांगता येत नाही काय?
तू घरातल्या वस्तू तोडफोड करशील त्यामुळे मी सांगणार तुला. लय बेकार विषय झाला, रेंजर विषय झाला.
काय झालं असं तोडफोड करणं म्हणजे
चप्पल घाल, तो पाय पोळल परत तुझे.
काय काय आणलंय?
काय आणलं नाही तुझ्यासाठी, कशाला मी काय आणतोय?
मग मग कशाला घेऊन चालले?
लय डेंजर विषय झालाय माहिती आहे तुला. ती गोष्ट मी सारखं बाहेर का जायचो ना, ते आज तुला गोष्ट सांगणार, कारण ती गोष्ट माझ्या अंगलट आली लय मोठी, लय लय बेकार विषय झाला.
मग हा काय लग्न बिग्न केलं काय दुसरं?
चल ये तुला सांगतो. पिढी घरच्या बाहेर दगड बिगडं फक्त उचलू नको. काय काय म्हणतोय तुला, दगड बिगडं फक्त
आणि लग्न बिग्न कोण बायको बिको घेऊन आले का काय घरात समोर?
ये इकडे, तुला सांगतो काय झालंय काय नाही ते विषय.
काय?
अगं विषय काय झालाय माहिती आहे का, मी सारखं घराबाहेर जायचो माहिती आहे का?
हा माहिती कुठल्या तरी भवानीसाठी जायचे बाहेर.
काय असं तुझ्या डोक्यात का भावनेचा विषय बरं?
मग काय दुसरं काय, तुम्ही तिच्यासाठीच जायचे बाहेर ना.
लय मोठा विषय झाला, कसं सांगू मी तुला, कुठल्या तोंडाने सांगू मला हे कळ नाही काय म्हणतात.
मग काय विषय झाला? का लेकरू बिकरू झाला का काय?
नाही घरी तू सांगू शकत तुला काय कसं
काय नाही सांगू, तुम्ही उगा डोक्यात जाऊ नका, नाही तर खरंच.
बरं रागाला नसेल जात तर सांगतो मग मी लगेच.
हा सांगा लवकर.
नाही जाणार रागाला बिगाला काय.
नाही जात, बोला. नाही जात हो, बोला की लवकर. ऊन पण लागायला लागलं एक त्या तोंडाला.
कसं सांगू अगं पण तुला काय,
काय कसं सांगू?
मला कळना झालंय कसं सांगू काय सांगू.
काय लग्न करून आले का?
पण मी हो तुला सांगू का, मी जी गोष्ट केली आहे का, मला त्या गोष्टीसाठी पश्चाताप काहीच होत नाही, कसलाच पश्चाताप होत नाही.
हा कसा पश्चाताप होणार ना दुसरं लग्न केल्यानंतर ना कसा पश्चाताप होणार आहे?
पण मला इतकं लागलं का तुला?
लागलं मलाच.
लागू दे बरं, मला कसला थोडा सुद्धा पश्चाताप होत नाही की बाबा मी ही गोष्ट केली का पश्चाताप होईल मला.
हा
चांगली आहे ती गोष्ट,
बर काय केली ती तर सांगणार आहे का नाही सांगणार आहे?
मी लय खुश आहे. तू खुश होणार का सांग, मगच मी सांगणार.
आधी सांगणार आहे का मला?
तू एक्सेप्ट करणार ती गोष्ट?
का मी का बरं एक्सेप्ट करू?
करावं लागेल तुला एक्सेप्ट.
नाही करत.
नाही तुला करावंच लागेल.
तुम्ही दुसरं लग्न करून येणार, ती त्याच्यासोबत एखाद्या लेकराला पण घेऊन येणार आणि ती एक्सेप्ट करू काय?
असू दे आरो, तुला चालतंय ना?
काय चालते ना?
चालतंय.
तुम्ही उगा डोक्यात खरं जाऊ नका, नाही तर खरं दगड गिगड डोक्यात हाणेन मी तुमच्या.
तर मित्रांनो मी तुम्हाला काय म्हणतो होतो, मी तुम्हाला ही सांगणार आणि हिला पण सांगणार. मी घराच्या बाहेर सारखं का जात होतो अजून मी या गोष्टीसाठी इतका म्हणजे माझ्या कष्टाचं फळ मला भेटलंय. मी थांबी जरा, माझ्या कष्टाचं फळ मला भेटलंय मित्रांनो, कारण तर मी इतका आनंदी ना बोलायचं काम नाही.
अहो सांगणार आहे का नाही? सांगा की.
तू होती का नाही मला काय माहित नाही, कारण तरी माझा आनंद आहे, हिचा आनंद आहे का नाही मला माहित नाही त्या गोष्टीमध्ये. पण आता काय पण असू दे, ही रितुला एक्सेप्ट करावं लागणार आहे, एक्सेप्ट करावंच लागणार. कशी करत नाही बघू.
का बरं एक्सेप्ट करू मी?
हां बघ तुम्ही पण कसं करत नाही ती, का करावंच लागेल तुला एक्सेप्ट.
ती काय तुम्हीच ठरवलं का एक्सेप्ट? मी खरं दगड आणणार नाही करणार.
ही गोष्ट तुला एक्सेप्ट करावंच लागणार आहे.
मग काय आहे आ तुम्ही उगा डोक्यात जाऊ नका.
जर का तू एक्सेप्ट करत असेल ना तरच मी ही करणार.
काय झालंय ते नक्की सांगणार आहे का? उगा घराबाहेर आणून तमाशा लावताय उगाच. सांगा लवकर काय, सांगा लवकर काय, उगाच डोक्यात जाऊ नका माझ्या.
तू रागाला जात नसेल तर सांगतो मग.
आता मग काय रागाला नाही तर काहीच जाते मी. बोला की लवकर, आहे का नाही मारू? बोल म्हणा लवकर.
नाही बाबा, मी असं नाही सांगत मी तुम्हाला, मी नीट म्हण प्लीज सांगा मला.
असं बोल.
असलं तर मला खरंच बोलायला लावू नका प्लीज. सांगा मला, सांगू वाटलं सांगा, नाही तर बसा तसंच.
ए मस्ती करू नको, नीट बोल, चल लवकर.
केलं असन कुठं तर लग्न बिग्न का टोळ काय ती तोंड काळ करून आले असन.
मी कुठे काय करून नाही आलो आता. ओ ही गोष्ट मला ऑन कॅमेरा तुला पण सांगायची होती, अजून आपल्या मित्रांना पण सांगायची होती. इतके दिवस झाले मी ज्या कामासाठी पळत होतो, इकडे तिकडे पळत होतो, आणि ती आज गोष्ट सक्सेस झाली आहे माझी.
हा.
तर तुला माहिती आहे महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध गीतकार त्यांनी आपल्या ह्याच्यावर गाणं लिहिलं एक.
हा. हा.
अजून ती गाणं रेकॉर्ड पण झालंय. अजून ती गाणं कुणी गायलंय माहिती आहे?
हा.
आपले पाखरा आजाद केलं तुला, त्याचे गायक किशोर जावे, म्हणजे के के मास्टर यांनी गाणं गायले.
हा हा. हिला आवडते ते गाणं. हा.
अजून ही गाणं लिहिलंय सागर पालवे यांनी.
हा.
तर रेकॉर्डिंग झाले आपल्या जामखेडमध्ये. मी तिकडे सारखं जायचं माहिती आहे तुम्हाला, सारखं जामखेडला का जात आहे, जामखेडला का जात आहे.
हा. पण ती सगळं खरंय.
ही गोष्ट म्हणजे मी इतका आनंद ना, जी गोष्ट म्हणजे इतक्या दिवस पेंडिंग.
हा. त्याच्यात पोरीला कोण, कुठल्या पोरीला घेणार हिरोईन म्हणून?
हिरोईन बघायला लागलोय आता, कोण गावतोय ना बघतोय एकदम बघावं लागेल हिरोईन चांगली.
काय बघावं लागन? सांगा लवकर कोणाला घेणार आहे.
हिरोईन आता बघायला लागलो, ती सोडकायला लागलो आता, फक्त हिरोईनच बघायची राहिली. तर हिरोईन कोस का अगं गाणं आपल्या स्टोरीवर लिहिलं ग एक तू आता ह्या गाण्यामध्ये आहे ना, आरू पण असणार आहे, तू पण असणार आहे, मी पण असणार आहे, आई पण असणार आहे.
करायचंच नाही मग, करायचंच नाही. कोणी सांगा लवकर. हा मग आपल्या स्टोरीवर. हा. हा.
तर आपल्या याच्यावर गाणं लिहिलंय तर
अरे दुसऱ्या पोरीसोबत करणार म्हटलं अरे तोंडच तिकडे फिरवलं.
<laughs> होय आरू, तर आरू तू पण आहे गाण्यामध्ये.
<laughs>
तर मित्रांनो इतक्या दिवस मी ज्या गोष्टीची वाट बघत होतो ती गोष्ट आज भेटली आहे मला.
मग मला सांगत का नव्हते तुम्ही? सांगत का नव्हते?
जरा म्हणलं मजा करावं म्हणलं तुझी, म्हणलं बघू तुझी रिॲक्शन काय येते.
मग उगा भांडण करून.
<laughs> ही पण हसायला लागली बघ.
<laughs> कशी हसती ती दाखव का मोबाईल मध्ये कशी हसती.
तर मित्रांनो आज इतकं खुश आहे की बाबा माझ्या कसं हसू दाखव दाखव, अरे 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 बाकडा हसायला लागलं.
<laughs>
तर मित्रांनो आज भरपूर खुश आहे मी, कारण तर जी गोष्ट मला पाहिजे होती ती गोष्ट मला भेटली. अजून ज्या गोष्टीसाठी मी इतक्या दिवस फिरत होतो बाहेर ती गोष्ट
मग तेव्हा का मला सांगत नव्हते तुम्ही?
मला तुला सरप्राईज द्यायचं होतं. अजून
असं भांडण करून सरप्राईज करून देत येडच आहे.
अगं तू सारखं विनाकारण शेक घ्यायची हो.
हा.
आता आता तर इथनं पुढे शेक घेऊ नको. मी बाहेर जात असेल ना तर काय तर कारण आहे त्या गोष्टीला असं समजून तू सांग.
हम्म. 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 मग ती कारण मला सांगत जा.
कारण नाही ना सांगणार, मला तुला अशीच सरप्राईज द्यायची असते.
हा मग मी पण तुमच्यासोबत असंच भांडण करत जाईल.
अजून नवीन नवीन अजून तुला नवीन नवीन सरप्राईज बघायला भेटतील.
हम्म.
तुला काय पाहिजे ती म्हणजे काय होते तुला अजून तुला घरातली कामं होत नाहीत ना, त्यासाठी पण तुला सरप्राईज लवकरच भेटत.
हा. तुम्ही
म्हणजे वॉशिंग मशीन आणून म्हणून का मी हे म्हणतोय, म्हणजे तुला काय वाटलं दुसरी बायको आणल असा विचार पण करू नको.
हा ते जायचं.
कोण मला बघून देणार पण नाही, पण कोण माझ्याकडे बघणार नाही,
हा हे पण बरोबर आहे. तुम्हाला तुमच्या तोंडाकडे बघून कोण देणार पण नाही. जा म्हणेल.
कोण मला पटणार पण नाही. बरोबर आहे?
चला ते पाणी आलंय, पाणी भरून घ्या तेवढं.
कुठे काय बाबा हे पाण्याचं अवघडच झालंय, पाणी सारखं मलाच भरावं लागतंय.
आलंय टाकीला पाणी.
तर मित्रांनो खरंच तुम्हाला सांगू का इतका मी खुश आहे ना की बोलायचं काम नाही. पवन भाऊने आपलं गाणं इतकं भारी वाजवलंय. अजून हे एक दोन दिवसात मी गाणे शूटिंग लावून टाकणार आहे. आता उद्या तर रंगपंचमी, परवा दिवशीपासून शूटिंग लावूया गाण्याची.
हम्म. हम्म.
अजून आपलं गाणं लवकरच येते मित्रांनो. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून आपल्या गाण्याला जसं तुम्ही आम्हाला प्रेम दिलं तसं आपल्या गाण्याला पण तुम्ही प्रेम द्या. गाणं सॅड सॉन्ग आहे, पण गाणं इतकं भारी लिहिलंय, अजून गाणं इतकं भारी गायलंय, के के मास्टरनं गायलंय म्हणल्यावर तर विषय हार्डच आहे. येऊ एकदम सुपला शॉट नाही.
हिला सगळे गाणे आवडतात.
आरूला त्यांची सगळी गाणी आवडते ती, त्याच्यामुळे मी म्हणलं त्यांच्याकडनंच करायचं, केलं तर त्यांच्याकडेच काम करायचं, नाही तर गाणं करूनच घ्यायचं नाही असं बोललो होतो मी. अजून मला त्यांच्याकडनंच गाणं भेटलं, त्यांचे पण खूप खूप आभार. त्यांनी मला त्यांचा एवढा टाईम दिला अजून त्यांनी आपलं गाणं गायलं, ह्यासाठी खरंच मी त्यांचे आभार मानतो. अजून आपले सागर पालवे यांनी पण गाणं मस्त लिहिलं आहे, एक नंबर लिहिलं गाणं. तुम्ही गाणं बघा, गाणं लवकरच येईल आपल्या चॅनलवर, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर चला टाटा बाय बाय.
अरे बाय कर.
Ritu तर चिडली होती लय बेकार, मला वाटलं आता मारती फिरती आहे का, त्या घराच्या बाहेर पहिल्यांदा आणलं.
मारणारच होते तुम्हाला.
तर मित्रांनो आपल्या गाण्यासाठी आपलं गाणं लवकरच येते, त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचतील.
काय?
आता गाण्याचे पहिलं गाणं आहे आयुष्यामधलं माझं पहिलं गाणं आहे.
आणि आता आई आमचं पहिलं गाणं आहे का नाही?
आता कसं ॲक्टिंग जमते का नाही ती काय माहीत नाही, पण करूया, ट्राय करूया. काय एकदम जरा बघू जमल मला पण, मी पण लय ॲक्टिंग केली अशी.
मला तर जमतंय हो, तुमचंच बघा.
हां.